नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, ईश्वरी आणि अर्णव दोघेही ईश्वरीच्या वाढदिवसाच्या दिवशी एकमेकांना सरप्राईज देण्याचं ठरवतात आणि ईश्वरी विचारते, सर तुम्ही उद्या घरी आहात का? तुमच्याकडे काही काम आहे का? आणि अर्णव मनोमन विचार करतो की मिस इंदोर, तुमचा उद्या वाढदिवस आहे तरी देखील तुम्ही मला काही सांगत नाही. आणि अर्णव बोलतो, हो मी उद्या घरीच आहे, जे काही काम करायचे आहे ते मी घरूनच करणार आहे. आणि तेव्हा ईश्वरी देखील अतिशय आनंदित होते. त्यानंतर आपण पाहतो नम्रताही ईश्वरीला फोन करते आणि ईश्वरीला बोलते, तू जर जिजूला सांगणार नसेल तर मी स्वतःहून सांगते, जिजू ईशूला तुम्ही खूपच आवडतात. आणि तेव्हा ईश्वरी जोरात बोलते, नाही तू काही सांगणार नाहीस. आणि तेव्हा त्या ठिकाणी अर्णव आलेला असतो आणि अर्णव विचारतो, काही सांगणार नाहीस का? आणि अर्णवला त्या ठिकाणी पाहिल्यानंतर ईश्वरी आपले बोलणे टाळते. त्यानंतर आपण पाहतो अंजली वल्लरीला बोलते, मिस मी मंदिरामध्ये जाऊन येते. आणि ती जाताना त्या ठिकाणी ईश्वरी देखील येते आणि वल्लरी ही अंजलीला बोलते, तू कशाला जात आहेस? घरामध्ये बळजबरीने सून म्हणून आलेल्या व्यक्तीला जातील, त्यांना काय काम आहे? आणि तेव्हा अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी मला तेवढे निर्माले गोळा करून देशील का? आणि ईश्वरी ही निर्माले गोळा करण्यासाठी जाते तर त्या ठिकाणी तिच्या आईचा आणि अर्णवच्या बाबाचा जुना फोटो दिसतो आणि तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीच्या समोर अर्णवच्या बाबाचं व आईच्या भूतकाळामध्ये काय घडले होते ही घटना समोर येणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.